नमस्कार, नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या आमच्या सर्वांच्याच घरी दुधाचे पातेले म्हणा किंवा कुकर म्हणा किंवा असे चहाचे थर्मस वगैरे असतात किंवा मुलांचे टिफिन म्हणा, तर याचमध्ये तुम्ही कधी कापूस टाकून बघितला आहे का किंवा त्यामुळे आपल्या रोजच्या उपयोगामध्ये काय फायदा होऊ शकेल हे कधी आजपर्यंत जाणून घेतलं आहे का? तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण रोजच्या उपयोगात येणाऱ्या भरपूर अशा महत्त्वाच्या useful tips आणि ट्रिक्स बघणारच आहोत. पण त्याचबरोबर कुकरमध्ये किंवा पातेल्यामध्ये कापूस टाकल्यानंतर काय आपला फायदा होऊ शकतो हे सुद्धा जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघा, आवडल्यास मित्रपरिवारात शेअर करा. या ठिकाणी पहिली महत्त्वाची टिप्स होते ती म्हणजे लिपस्टिकसाठी. तुमच्या आमच्या सर्वांच्याच घरी लिपस्टिक असते आणि आपण ती रोज वापरतो सुद्धा. मग काय होतं की अशी जी लिपस्टिक असते ती कधी कधी खूप महागडीची लिपस्टिक असते ती खूप पॅक लागते, म्हणजे ती लवकर निघत नाही. ते आपल्याला व्यवस्थित पाण्याने जोपर्यंत आपण ओठांना धुवत नाही तोपर्यंत ही लिपस्टिक अजिबात निघत नाही. तर आपल्याला इमर्जन्सीमध्ये जर कधी लिपस्टिक काढायची असेल आणि ती जर निघत नसेल तर त्यावेळेस तुम्ही एक ट्रिक या ठिकाणी ट्राय करू शकतात. तर बघा, आपल्याला ज्या ठिकाणी लिपस्टिक लावलेलं आहे म्हणजे ओठांना जर लिपस्टिक लावलेलं असेल तुम्ही तर ती लिपस्टिक काढण्यासाठी तुम्ही ही ट्रिक ट्राय करू शकतात. किंवा लहान मुलांनीसुद्धा कधी हातावर किंवा इकडे तिकडे कुठे जर लिपस्टिक लावली तर त्यावेळेससुद्धा तुम्ही ही ट्रिक ट्राय केली तरीही चालेल. तर बघा, आपल्याला घ्यायची आहे व्हॅसलीन, जी की 10 रुपयामध्ये कुठल्याही मेडिकल स्टोअरमध्ये तुम्हाला मिळून जाईल. आणि व्हॅसलीनला व्यवस्थित लिपस्टिकवरती लावायची आहे आणि कपड्याने व्यवस्थित पुसून घ्यायचं आहे. बघा, पाण्याचा एक थेंबही लावण्याची किंवा वापरण्याची आपल्याला या ठिकाणी गरज पडली नाही. अगदी सोपी ट्रिक आहे, नक्की ट्राय करून बघा. आणि हो, तुम्ही चॅनलवरती नवीन असाल, अजून सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज सबस्क्राईबसुद्धा करा. आणि त्याचबरोबर कमेंटच्या साईडला हाईप म्हणून एक ऑप्शन आहे, ते सुद्धा हाईपसुद्धा नक्की करा, जेणेकरून आमच्या क्रिएटर्सला, यूट्यूब क्रिएटर्सला त्याचा खूप मोठा फायदा होऊ शकेल. आणि बघा, त्यानंतरची दुसरी महत्त्वाची टिप्स होते ती म्हणजे शूजसाठी. आपल्या घरामध्ये काही मोठे माणसं म्हणा किंवा स्कूलमध्ये जाणारे मुलं म्हणा हे असतात, मग त्यांच्याकडे अशा प्रकारचे लेदरचे शूज असतात ज्यांना की पॉलिश करावं लागतं आणि जे की पावसामध्ये खूप खराब होऊन येतात. मग अशा वेळेस आपल्याकडे रोज रोज पॉलिश करणंसुद्धा पॉसिबल नसतं. तर अशा वेळेस तुम्ही एक छोटीशी ट्रिक ट्राय करू शकता. तर बघा, आपल्याला घ्यायची आहे तीच 10 रुपयाची जी व्हॅसलीन आपण सुरुवातीला वापरली तीच व्हॅसलीन आपल्याला या ठिकाणी घ्यायची आहे आणि अशा पद्धतीने शूजवरती लावायची आहे. मग या ठिकाणी तुम्ही ब्लॅक शूजला जरी हे लावलं तरीही चालेल, स्कूलच्या मुलांचे जे ब्लॅक शूज असतात त्यावरती सुद्धा तुम्ही व्हॅसलीन लावली तरीही चालेल. आणि बघा, व्यवस्थितरित्या आपल्याला शूजवरती ही व्हॅसलीन लावून घ्यायची आहे. हाताच्या मदतीने सर्व व्हॅसलीन जी आहे ती स्प्रेड करायची आहे, व्यवस्थित शूजला चोळून घ्यायची आहे. काहीच अवघड नाही आहे आणि खूप सोपं आहे. पाण्याचा एक थेंबही आपल्याला या ठिकाणी वापरायचा नाही आहे. आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कुठल्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते देखील मला एका छोट्याशा कमेंटमध्ये नक्की कळवा, जेणेकरून मला कळेल की माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला ते. आणि त्यानंतर आपली छान सुंदर गोड अशी ओळख देखील होईल.
तर बघा, आता व्यवस्थित कपड्याने याला पुसून घ्यायचं आहे आणि रिझल्ट तुम्ही स्वतःच बघा. सुरुवातीला शूज बघा कसे झालेले होते आणि त्यानंतर पाण्याचा एक थेंबही न वापरता किंवा ओलासुद्धा कपडा करून घेण्याची गरज नाही, कारण आपण ज्यावेळेस ओल्या कपड्याने ह्या शूजला पुसतो त्यावेळेस पाणी लागल्यानंतर याची शाईन जी आहे ती कमी होत जाते. तर त्यामुळे ही ट्रिक नक्की ट्राय करून बघा, शूजला शाईनसुद्धा येईल आणि खराबसुद्धा होणार नाही. त्यानंतरची सर्वात महत्त्वाची आणि शेवटची टिप्स या ठिकाणी होते ती म्हणजे अशा प्रकारच्या पातेल्या आपल्याकडे भरपूर असतात. मग या पातेल्यांमध्ये दुधाचं पातेलं म्हणा किंवा चहाचं किंवा आपल्याकडे थर्मस वगैरे असतात, तर त्यामध्ये एक बॅड स्मेल तयार होतो, तर तो होऊ नये यासाठी ही ट्रिक नक्की ट्राय करून बघा. आपण जरी साबणाने याला नेहमी धुतलं तरीही एक प्रकारचा बॅड स्मेल थर्मस म्हणा किंवा टिफिनमध्ये यामध्ये तयार होतो. तर त्यासाठी आपल्याला घ्यायचा आहे अगदी छोटासा कापसाचा तुकडा मी या ठिकाणी घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला तीच 10 रुपयाची व्हॅसलीन घ्यायची आहे आणि या कापसाच्या तुकड्याच्या आतल्या साईडला व्यवस्थित लावून घ्यायची आहे. अगदी थोडीशी लावली तरीही चालेल. तर बघा, मी या ठिकाणी कापसामध्ये अगदी थोड्या प्रमाणात जी व्हॅसलीन आहे ती अशा प्रकारे लावून घेतलेली आहे. व्यवस्थित व्हॅसलीनला आतल्या साईडला ठेवायचं आहे, नाहीतर ते पेटणार नाही. आणि बघा, व्यवस्थित याचा गोल आकार तयार करून घ्यायचा आहे. नंतर आपल्याला काडीपेटीने याला व्यवस्थित पेटवून घ्यायचं आहे. हाताला चटका लागणार नाही याचीसुद्धा काळजी घ्यायची आहे, कारण कापूस जो आहे लवकर पेट घेतो, हाताला चटका बसण्याचे चान्सेस असतात, ते सुद्धा त्याची काळजी घ्यायची आहे. आणि व्यवस्थित ज्या ठिकाणी तुम्हाला वाटतं की बॅड स्मेल येतो, मग तो टिफिन असू द्या किंवा थर्मस वॉटर असू द्या, वॉटर बॅग असू द्या, काही पण असेल त्यामध्ये तुम्ही याला टाकू शकता. फक्त एकच गोष्ट लक्षात घ्यायची आहे, प्लॅस्टिकच्या भांड्यामध्ये हे बिलकुल टाकायचं नाही येत, नाही तर प्लॅस्टिकचं भांडं जे आहे ते खराब होऊ शकतं. स्टीलच्या भांड्यामध्येच आपल्याला याचा वापर करायचा आहे. आणि बघा, अगदी थोड्या वेळच याला ठेवायचं आहे, असं वरतून झाकण ठेवून द्यायचं आहे. जो काही बॅड स्मेल असतो दुधाच्या पातेल्याचा किंवा कुकरचा वगैरे, तर तो बॅड स्मेल अगदी आरामात निघून जातो. कमी मेहनतीमध्ये तुम्ही तुमच्या वस्तू अशा क्लीन करू शकता. चलो भेटूया नेक्स्ट.